हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी तर आपल्या चॅनलवरती जे नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipe शेअर केल्या जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची, त्या संदर्भातील DIY रेमेडीजसुद्धा मी शेअर करत असते. आणि जर का मी कुठे बाहेर जात असेल, नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल, तर तिथले ट्रॅव्हल व्लॉग, food व्लॉगसुद्धा मी शेअर करत असते. तर बेसिकली मला जे जमतं, मला जे आवडतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते, तुम्हाला दाखवत असते. बेसिकली सगळ्या पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती शेअर केले जातात. तर तुम्ही जर का माझं चॅनल अजून पाहताय, व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्या सगळ्यांना thank you so much. आणि हो, यूट्यूब चॅनल तर तुम्ही सबस्क्राईब करतातच आहात, त्यासोबत मला सांगायला आवडेल की माझं इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजसुद्धा anaghasvlogs या नावाने आहे. तिथेसुद्धा मी इन्स्टंट अशा recipe शेअर करत असते, स्टोरीज टाकत असते, तर तिथेसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करतेच आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो सुद्धा एक recipe वाला व्हिडिओ आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सांबारची recipe. म्हणजे हे जे सांबार आपण idli सोबत खातो, dosa सोबत खातो, तर ते वाला सांबार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम भन्नाट recipe आहे. काय ना की सध्या उन्हाळा चालू आहे आणि अशा वेळेला आपल्याला ना कधी-कधी जेवण जास्त जात नाही, तर काहीतरी लाईट असं खावंसं वाटतं किंवा नाश्त्याचा प्रकार खावासा वाटतं. तर अशा वेळेला idli सांबार हे एक परफेक्ट ऑप्शन आहे. तर idli ची recipe तर मी तुमच्यासोबत ऑलरेडी ह्या आधी बऱ्याच वेळेला शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतेच, तर ते तुम्ही तिथून चेक करू शकता. रवा idli वाला व्हिडिओ आहे तो तुम्हाला लोकांना खूप आवडला होता, तर त्याच्यावरती आपल्या चॅनलवरती I guess highest असे व्ह्यूजसुद्धा आहेत. सो येस, आज मी तुमच्यासोबत सांबारची recipe शेअर करणार आहे आणि एकदम साधी सोपी recipe आहे. तर हॉटेल स्टाईल सांबार आपण आज पाहणार आहोत. वेळ कशाला वाया घालूयात, let's get into our kitchen. Sambar बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे. सांबार बनवण्यासाठी जनरली आपण तूरडाळीचाच वापर करतो, कारण तूरडाळीचं जे सांबार असतं ना ते टेस्टला खूप छान लागतं. पण समजा तुम्हाला जर का तूरडाळ आवडतच नसेल तर तुम्ही मूगडाळीचा वापर करू शकता, बट तूरडाळ is a best option. तर येस, आता मी इथे एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे आणि ती मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. त्यानंतर आपण ही जी तूरडाळ आहे ती आपण कुकरला लावायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही तूरडाळ आहे ती मी धुवून घेते. येस सर, आपली तूरडाळ आता धुवून झालेली आहे. तर जेवढं आवश्यक आहे लागेल तेवढं पाणी मी त्याच्यामध्ये घालणार आहे आणि कुकरच्या डब्यामध्येच कुकरमध्येच लावून मी शिजत ठेवणार आहे. पण कुकरला लावण्याआधी मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जे आहे ते आपली हळद घालणार आहे आणि अर्धा चमचा हिंग घालणार आहे. हळद आणि हिंग घातल्यामुळे ना डाळ किंवा सांबार असो त्याला एक छान चव येतं, त्याच्यामुळे आपण हे कुकरला लावण्याआधी त्यामध्ये घालायला पाहिजे.
तर आता मी ही जी डाळ आहे ती कुकरला शिजत ठेवते आणि ह्याचे 3 शिट्या होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत मी इथे जे भाज्या आपण लागणार आहेत सांबारसाठी त्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर मी इथे लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर तुमच्या आवडीच्या तुम्ही कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता, पण जनरली सांबारमध्ये लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा असतातच. सो मी इथे घेतलेल्या आहेत. कोणत्याही भाज्या म्हणजेच तुम्ही कारलं नका वापरू, ते अजिबात चांगलं नाही वाटणार आहे. तर अशा ज्या फिक्या भाज्या असतात, गोडसर भाज्या असतात त्या छान लागतात. तर त्या मी इथे कट करून घेतल्या, धुवून घेतल्या आणि आता इथे आपण ह्यासुद्धा शिजवून घेणार आहोत. साधारणतः 7 ते 8 मिनटं आपण या भाज्या शिजवून घेणार आहोत. तर जोपर्यंत आपली भाजी शिजते आणि आपला कुकर होतोय म्हणजेच डाळ तयार होते सांबारसाठी, तोपर्यंत आपण इथे इडल्या करून घेतोय. तर इडल्यांसाठीचं जे मी जी recipe आहे ती मी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत ऑलरेडी आपल्या चॅनलवरती 1 ते 2 वेळा शेअर केली आहे. त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने मी इडल्या ज्या आहेत त्यासुद्धा idli कुकरला लावून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे सांबारसाठी आपल्याला चिंचेचा कोळ लागणार आहे. सो इथे मी चिंच जी आहे ती पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे आणि त्याचा आपण आता कोळ तयार करून घेणार आहोत. तर हे थोडा वेळ आपण भिजत ठेवूयात चिंच. तर चिंच आपली भिजते तोपर्यंत इथे आपण सांबारला लागणारं जे फोडणीचं साहित्य ना ते तयार करून घेतलेलं आहे. तर ते पाहूयात आपण. तर त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, उभा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, लाल मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत चवीप्रमाणे आणि मेथी दाणे जे आहेत ते अर्धा चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्ता आहे तो मी भरपूर प्रमाणात घेतला आहे, कारण कढीपत्त्याने एक छान चव येते. तर हे आपलं फोडणीचं जे सांबारसाठी लागणारं साहित्य आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता इथे मी कढई आहे ती तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आता इथे मी जिरे जे आहेत ते फोडणीला टाकलेले आहेत. तर जिरे छान तडतडले, भाजून झाले की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. तर कांदा छान आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही कांद्याचा रंग जो आहे तो चेंज झालेला आहे. त्यामध्ये आपण आता कढीपत्ता घालणार आहोत. तर मी कढीपत्ता थोडा लेट घालते, कारण डायरेक्ट तेलामध्ये टाकलं ना तर तो जळतो लगेच, म्हणूनच कांद्याच्या वरती मी कढीपत्ता टाकलेला आहे. तर एक मिनिटभर आपण ते परतवून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत आणि टोमॅटो जो आहे तो आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये मऊसूद असा शिजवून घेणार आहोत. तर इथे आता आपला टोमॅटो आहे जो आपण परतवून घेतोय, तोपर्यंत आपण आपली डाळ चेक करून घेऊया. तर डाळसुद्धा छान शिजली आहे, तुम्ही बघू शकता कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आपली जी डाळ आहे ना ती आधी घोटळून घेऊयात. छान पद्धतीने घोटून घ्यायची आहे.
त्यानंतर डाळ घोटून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल तर थोडंसं याच्यामध्ये जरा पाणी घालण्याची गरज आहे, ती जरा थोडी घट्टसर झाली आहे, त्यामुळे पाणी घालूनसुद्धा आपण त्याला व्यवस्थित असं घोटून घ्यायचं आहे. डाळ आणि पाणी अजिबात वेगळं दिसतं कामा नये, सगळं एकजीव एकसारखं झालं पाहिजे. तर असं मस्तपैकी आपण त्याला घोटून घेणार आहोत आणि हळद आणि हिंग घातल्यामुळे बघा ह्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हे घोटून घेताना बघा आता डाळीचा एक कणसुद्धा तुम्हाला दिसणार नाही, इतकं सगळं असं मिक्सचर असं पातळ आणि एकजीव झालेलं आहे. मस्त आपली डाळसुद्धा घोटून झालेली आहे. आता आपण चेक करूया की आपण जे फोडणीसाठी साहित्य घातले ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे का तयार. तर येस, आपला टोमॅटो आहे तो सुद्धा छान शिजला आहे. तर याच्यावरती आपण ज्या लाल मिरच्या आहेत त्या मला तिखट आवडतं त्या पद्धतीने घेतल्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, त्या मी घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे मेथी दाणे होते अर्धा चमचा ते सुद्धा मी त्यामध्ये घातलेले आहेत. जास्त मेथी घालू नका कारण त्याच्यामुळे काय होतं की कडवटपणा येतो, तर फक्त चवीप्रमाणे घाला. त्यानंतर थोडीशी हळद आणि हिंग मी फोडणीलासुद्धा घालणार आहे, ह्याने छान चव येते. त्याच्यानंतर घरातला लाल तिखट मसाला आहे तो आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो आपला इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे सांबार मसाला. सांबार मसाल्याशिवाय सांबार आपण नाही बनवू शकत आणि सांबार मसाला आहे तो थोडा जास्त प्रमाणात आपल्याला घालायचा आहे, ह्याने खरी चव आपल्या सांबाराला येणार आहे. तर व्यवस्थित हे सगळे मसाले जे आहेत ते आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, थोडेसे भाजेपर्यंत आपल्याला हे तेलात परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपली जी घोटलेली डाळ आहे ती त्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. तर ती डाळ त्याच्यामध्ये सगळी घातलेली आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आहे. तर सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आपल्या ज्या शिजवलेल्या भाज्या आहेत त्यासुद्धा त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर त्या भाज्या घालून झाल्यानंतर आपल्या लक्षात येईल की डाळ थोडीशी घट्ट आहे म्हणून मग थोडं पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर सगळं इन्ग्रेडियंट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हो, मी धनाजिरा पावडर मगाशी घालायला विसरले होते, सो मी आत्ता ते घालते आहे, नाहीतर तुम्ही हे फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. तर सगळ्या गोष्टी आता आपल्या सांबारामध्ये घालून झालेल्या आहेत, फक्त आता चिंचेचा कोळ राहिला आहे तर तो सुद्धा मी इथे काढून घेते. तर व्यवस्थित असा छान असा चिंचेचा कोळ आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे एक आंबट जी चव येते ना सांबाराला ती ह्यामुळेच येते. तर आता हे आपण झाकून ठेवूयात, साधारणतः 7 ते 8 मिनटं ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपण चेक करून घेऊयात की सांबाराला उकळी आली आहे का. तर हो, सांबाराला उकळी आलेली आहे आणि आपला सांबार जे आहे ते मस्तपैकी तयार झालेला आहे. छान असा मस्त ह्याचा जो सुगंध आहे ना तो सगळीकडे दरवळतोय आणि खूप मस्त असं ह्याचं जे टेक्स्चर आहे, कलर आहे, सगळं परफेक्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं जे सांबार आहे ते तयार झालेलं आहे. तर इथे मी आता गॅस बंद करते आणि येस, ऑफकोर्स आपण आता सांबार idli सोबत खाणार आहोत. तर आता आपले हे जे idli आहेत त्यासुद्धा कुकरमधून मी काढून घेतलेले आहेत, त्यासुद्धा तयार झालेले आहेत. तर आता आपला idli सांबार तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया.
तर मी एका प्लेटमध्ये 2 इडल्या घेते आहे आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये आपल्याला वरतून जे सांबार आहे ना ते आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि असं छानपैकी खायचं आहे. तर idli सांबार हे मला खूप आवडतं. हे जे सांबार आहे ना हे तुम्ही इडलीसोबत, डोसासोबत किंवा वाफाळता स्टीम राईस जर तुमच्याकडे असेल ना तर त्यासोबतसुद्धा कमाल लागतो. म्हणजे स्टीम राईस आणि सांबार असेल ना तर भाजी, डाळ किंवा भाकरी ह्याचीसुद्धा गरज लागत नाही. तर हे सुद्धा एक कॉम्बिनेशन मस्त आहे. तर तुम्ही बघू शकता आपले idli सांबार किती मस्त आणि छान दिसतं आहे, तयार झालेलं आहे. तर recipe तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.